नवापूर शिवसेनेतर्फे एकोणसाठावा वर्धापन दिन उत्साहात साजरा रुग्णांना फळं वाटपाने कार्यक्रमास सुरुवात शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण राज्यभरात उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जल्लोषात कार्यक्रम पार पडत आहेत त्याच पार्श्वभूमीवर नवापूर येथेही शिवसेना गट तर्फे उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप व विविध उपक्रम राबवून वर्धापन दिन साजरा करण्यात आला विशेष म्हणजे नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेल्या शिवसैनिकांनीही या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला फळवाटपासह रुग्णांना शुभेच्छा देत सामाजिक बांधिलकी जपत या वर्धापन दिनाला वेगळं स्वरूप देण्यात आलं कार्यक्रमावेळी शंकरदर्जी गणेश वडनेरे मनोज बोरसे गोविंद मोरे राहुल टिबे कुणाल नरभवर आनंद वाघ जगदीश सैन दर्पण पाटील रवी सोनवणे विजू मोरे अक्षय कासार किरण सिरसाट गौरव वडनेरे यांच्यासह इतर अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नव्या जोमाने नव्याने पक्ष बांधणी व जनसेवेसाठी सज्ज झालेल्या शिवसैनिकांचा सहभाग हा उल्लेखनीय ठरला शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करताना जनतेपर्यंत पोहोचण्याचा व समाजकार्याचा उद्देश यामागे होता असे आयोजकांनी सांगितले महाराष्ट्र नवापूर शिवसेनेतर्फे शिवसेना शिंदे गटातर्फे आज नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे फळवाटप करण्यात आलं आहे हिंदू सम्राट वंदने बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व शिवसैनिकांना एक शिकवण दिली आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या धर्तीवरती आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये इथून पुढे नवापूर शिवसेनेचे कार्य ह्याच जोमाने करणार आहेत जय महाराज आज शिवसेनेचा एकूण साठावा वर्धापन दिवस त्या अनुषंगाने श्रीमंत बाळासाहेब ठाकरे यांचा जो उद्देश होता त्या उद्देशाला आम्ही आज सरकारी दवाखान्यामध्ये फळं वाटप करून तो त्यांचा उद्देश आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतोय आम्ही एकनाथ शिंदे गटातर्फे आज या ठिकाणी फळं योगेश खेरनार नजरबाज न्यूज नवापूर